तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी चार महिन्यानंतरच. खरंच तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी चार महिन्यानंतरच होणार का? हा महाज्योतीचे जे काही एक परिपत्रक सध्या सगळीकडे होत आहे, म्हणजे प्रशिक्षणाचा कालावधी चार महिने, याच्यावरून सध्या एक बातमी पसरली जात आहे की तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही चार महिन्यानंतरच होणार. म्हणजे तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे जूनला होणार नाही. काय आहे याच्या मागची सत्यता तेच आपण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E T मध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झालं आपण चॅनलवर व्हिडिओ टाकला नाही, कारण तशी बातमीसुद्धा नव्हती, पण आज एक अशी घटना घडलेली आहे आणि त्यामुळं आज आपल्याला व्हिडिओ बनवावा लागत आहे. काय आहे की आता आपली तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही मे जूनला नियोजित आहे, म्हणजे मेच्या एंडिंगला चालू होणार आणि जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत संपणार, असा परीक्षा परिषदेचा कालावधी, म्हणजे परीक्षा परिषदेने परिपत्रक काढून सूचना दिलेल्या आहेत आपल्याला. पण सध्याच्या सद्यस्थितीला आत्ताच एक नुकतीच काही तासापूर्वी महाज्योतीचं एक परिपत्रक व्हायरल झालेलं आहे. आता हे महाज्योती, सारथी, बार्टी काय आहे तो, ह्या एक अशा संस्था आहेत की ज्या ह्या स्पर्धा परीक्षाची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण हे फ्रीमध्ये देतात. आता बरेचसे क्लास असतात की त्याच्यामध्ये प्रायव्हेट असतात की ते पैसे घेऊन क्लास घेतात, पण हे जे काही संस्था असतात सारथी, बार्टी, महाज्योती, हे हे कशा असतात, हे ज्या त्या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी मुफ्तमध्ये म्हणजे फ्रीमध्ये प्रशिक्षण देणाऱ्या संस्था आहेत. त्यातलीच एक आहे महाज्योती. मग आता या महाज्योतीतर्फे एक फॉर्म निघालेला आहे की ती जी काही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे त्याच्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. मग त्याच्यासाठी जे जे पात्र आहेत, त्यांचे जे रूल्स आहेत ते सगळं दिलेलं आहे. आणि हे जे प्रशिक्षण कशासाठी आहे तर शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी आहे. आणि त्या परिपत्रकामध्ये एक ओळ नमूद केलेली आहे, प्रशिक्षणाचा कालावधी चार महिने. मग या प्रशिक्षणाचा कालावधी चार महिने, फक्त या एकाच गोष्टीवरून आपल्या सोशल मीडियावर एक अफवा म्हणा, एक बातमी म्हणा किंवा एक मिसअंडरस्टँडिंग म्हणा किंवा एक वणवा पेटवला आहे की काय की म्हणजे आता आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी किमान चार महिने तरी होणार नाहीये.
हे सत्य आहे का? तर एक गोष्ट लक्षात घ्या, हे तीळ मात्र सत्य नाहीये. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही प्रमाण कशाला मानणार की परीक्षा परिषदेने दिलेला शब्द किंवा एखादी एक्स वाय झेड जी संस्था आहे त्या संस्थेमार्फत घेण्यात येणारं प्रशिक्षण आणि त्याचा कालावधी तुम्ही कशाला प्रमाण मानणार? आता बरेचसे क्लास आहेत ते पैसे घेऊन घेतात, त्याच्यामध्ये सुद्धा प्रशिक्षणाचा कालावधी किंवा कोर्सचा कालावधी एक वर्ष असतो. म्हणजे आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी एक वर्ष होणार नाही असं आहे का? तर मुळात असं नाहीये. हा फक्त एक कालावधी दिलेला आहे त्यांनी प्रशिक्षणाचा. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, आपली तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी आणि हे जे काही महाज्योतीतर्फे जे प्रशिक्षण घेतलं जाणार आहे म्हणजे विद्यार्थ्यांना शिकवलं जाणार आहे याचा तीळ मात्र संबंध नाहीये. त्यांनी प्रशिक्षणाचा कालावधी भलेही चार महिने देऊ द्या, आठ महिने देऊ द्या, आपल्या परीक्षेला काही अडथळा होत नसतो. परीक्षा परिषदेने दिलेलं वचन हे अंतिम वचन आहे आणि त्यांनी जे सांगितलेलं आहे मे जून, तर मे जूनच पकडा. उग अशी अफवा पसरू नका की महाज्योतीचा आलेला आहे प्रशिक्षणाचा कालावधी चार महिने आहे म्हणून आपली परीक्षा चार महिने होणार नाही, डिसेंबरपर्यंत होईल, असं होईल तसं होईल, असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ देऊ लक्ष देऊ नका. मी तुम्हाला मागच सांगितलेलं आहे की मागच अशी एक बातमी आली होती की तिसरी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी ही I B P S घेणार नाही, एम पी एस सी मार्फतच होईल. हे जसं एक पिल्लू सोडलं होतं, हे जसं एक ठिणगी पेटवली होती, हे जसं एक वादविवादाच्या मुद्द्यांमध्ये म्हणजे तयार केले जात होते, असे अनेक मुद्दे येतात, त्यातलाच हे एक आहे. आज आपल्याला महाज्योतीचं पाहायला भेटलेलं आहे. काही दिवसानंतर सारथी या संस्थेमार्फत भेटेल, काही दिवसानंतर बार्टी या संस्थेमार्फत भेटेल, असं आहे ते. त्यामुळं उगं विनाकारण भ्रमात राहू नका. आपली परीक्षा नियोजित आहे मे एंड ते जून स्टार्टिंग याच्यामध्ये आपली परीक्षा झालेली आहे. आणि हे जो काही महाज्योतीतर्फे विद्यार्थ्यांसाठी हे आलेलं आहे, त्यांनी तुम्ही जे जे पात्र आहेत त्यांनी अप्लाय करा. तुम्हाला फ्रीमध्ये तिथं प्रशिक्षण घ्यायचं असेल म्हणजे फ्रीमध्ये अभ्यास करायचा असेल तर ते तुम्ही करू शकता, पण त्यांचा कालावधी चार महिने आहे म्हणून आपली परीक्षा चार महिन्यानंतर होईल अशा भ्रमामध्ये राहू नका. तर हेच आहे, मला हेच सांगायचं होतं आजच्या या व्हिडिओमध्ये. त्यामुळं आपली परीक्षा मे जूनमध्ये आहे तर मे जूनमध्येच होणार आहे. त्यामुळे विनाकारण अफवांना बळी पडू नका, ह्याच्यामध्ये काहीही सत्यता नाहीये. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने एम एस सी पुणेने जे नोटिफिकेशन दिलेलं आहे ते अंतिम सत्य आहे, ते समजूनच चालायला हवं. आता लगेच नोटिफिकेशन आलं नाही, परीक्षा कधी होईल, मेमध्येच होईल का जूनमध्येच होईल का, असल्या भानगडीत पडू नका, कारण आपला एकदा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे.
तीस जानेवारीला रात्री परिपत्रक आलं, एकतीस तारखेपासून फॉर्म चालू झाले, बावीस तारखेला परीक्षा चालू झाली. बावीस दिवसाचा कालावधी भेटला होता. अद्यापही तसंही होऊ शकतं, त्यामुळं चार महिन्यानंतर परीक्षा होईल असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तर हेच होतं आजच्या या व्हिडिओमधील महत्त्वाची गोष्ट. आता तुम्ही शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची तयारी करताय तर तुमच्यासाठी मी एक महत्त्वाची गोष्ट घेऊन आलेलो आहे. आता याच्यामध्ये ॲडिशनल आणखीन असं ॲड केलेलं आहे. सध्या तरी अद्याप तरी आपल्याला आणखीन माहिती नाही आहे की परीक्षा आपली कोण घेणार आहे, I B P S घेणार आहे, एम पी पी एस घेणार आहे, काही आपले हे घेणार आहे किंवा टी सी एस घेणार आहे, एम पी एस सी घेणार आहे, काही फिक्स नाही आहे. पण एवढं एक माहिती आहे की जो काही आपलं दोन हजार बावीस तेवीसला पे पेपर झालेला आहे त्याच्यामध्ये ह्या वेळेस थोडाफार बदल होणार आहे. आता सध्या सर्वच्या सर्वजण हे फक्त मॅथ रिझनिंगची तयारी करतायत, जे की जी एसची अद्याप कसलीही तयारी करत नाही आहेत, कारण दोन हजार बावीस ते तेवीसला जे की जी एस विचारलं गेलं नव्हतं, नसल्यातच जमा होतं, म्हणून त्याची कोणीही तयारी करत नाही. फक्त मॅथ्स आहे, मॅथ रिझनिंग मॅथ रिझनिंग एवढंच करत आहे. पण आत्ताच्या वेळेस तसं होईलच याची शाश्वती नाही आहे. आणि जरी झालं म्हणजे जरी मॅ आपलं सोशल स्टडीज किंवा जे की जी एस आलं तर मग काय करायचं? सद्यस्थितीला आपल्याला मोठमोठे मोठमोठाले ठोकळे पुस्तकं वाचणं शक्य आहे का? आपल्याकडे तेवढा वेळ आहे का? कारण एक्झाम मे जूनपर्यंत होत आहे आणि मॅथ रिझनिंगचा सिलेबस भरपूर आहे, तो सरता सरत नाही आहे. मग बाकीचे पुस्तकं आपल्याला सध्या वाचणं शक्य आहेत का? नाही आहे. मग मी त्यासाठीच फुल न फुलाची पाकळी म्हणून मी तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या नोट्स घेऊन आलेलो आहे, तेही स्टेट बोर्डाच्या, दुसऱ्या कुठल्याही नाही, फक्त स्टेट बोर्ड. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हे काही फक्त लिमिटेड स्टँडर्ड म्हणजे लिमिटेड वर्गाच्याच नोट्स आहेत, त्या फक्त शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठीच असणार आहेत. आता याच्यामध्ये जे काही स्टेट बोर्डाचं भूगोल आहे, सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या भूगोलच्या नोट्स जे की प्रत्येक वर्गाच्या सेपरेट सेपरेट आहेत, सहावी एकाहत्तर, सातवी एकाहत्तर, आठवी असं प्रत्येक विषय प्रत्येक वर्गाच्या एकाहत्तर एकाहत्तर रुपयाला तुम्हाला प्रिंटेड नोट्स मिळतील, म्हणजे टाईप केलेल्या असतील. त्यानंतर आहे इतिहास. इतिहास फक्त तुम्हाला आठवी, नववी, दहावीचा भेटेल. आता शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी आपल्याला पर परिसर अभ्यास वाचायची गरज नाही किंवा जे काही तिसरी चौथीचं आहे ते वाचायची गरज नाही आहे, निदान पाचवी सहावीचं सुद्धा वाचायची गरज नाही आहे, सातवीचा सुद्धा शिवरायांचा इतिहास किंवा जो काही मुघलकालीन आहे तो सुद्धा वाचायची गरज नाही आहे, कारण ते I B P S मार्फत विचारलं जाण्याची शक्यता मुळात नाहीच आहे. ते फक्त टी ई टीला होतं. मग आपल्याला लिमिटेडचा अभ्यास करायचा आहे, मोठमोठाले ठोकळे पुस्तके घेऊन तेवढं वाचणं शक्य नाही, तेवढं करणं सुद्धा शक्य नाही, ते उपयोगाचं सुद्धा नाही आहे. कारण परीक्षेमध्ये काय विचारलं जाणार आहे, तो सिलेबस आहे का नाही आहे म्हणून माहिती नाही आहे. म्हणून फुल न फुलाची पाकळी म्हणून आपण किंवा स्टेट बोर्डचा तरी अभ्यास केलेला पाहिजे. मग स्टेट बोर्डच्याच मी तुमच्यासाठी नोट्स घेऊन आलेलो आहे.
भूगोलच्या कुठल्या सहावी सातवी आठवी नववी दहावी भूगोल, मग त्यानंतर आठवी नववी दहावी इतिहास, बस एवढाच. आणि प्रत्येक वर्गाचा इतिहास म्हणजे आठवीचा इतिहास एकाहत्तर, नववीचा इतिहास एकाहत्तर, दहावीचा इतिहास एकाहत्तर. त्यानंतर सी पार्ट सी, त्याच्यामध्ये तुम्हाला जगाचा भूगोल आणि सायन्स याच्या नोट्स मिळतील. जगाचा भूगोल एकाहत्तर आणि सायन्स एकाहत्तर, हे झालं एक. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचं की संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र याच्यासुद्धा नोट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि या नोट्सची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे. आता हे तुम्हाला इथं पॉम्पलेट दिसत असेल, याच्यामध्ये सर्व डिटेल्स दिलेले आहेत. नोट्स कशा घ्यायच्या, नोट्स कशा परचेस करायच्या, मग नोट्स घेताना काय काळजी घ्यायची ते सर्वच्या सर्व इथे डिटेल्समध्ये दिलेलं आहे. आता हे पॉम्पलेट मी तुम्हाला टेलिग्रामला सुद्धा टाकून देतो, व्हॉट्सअपला सुद्धा ठेवतो आणि आपल्या इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा टाकतो आणि आपल्या कम्युनिटी टॅब म्हणजे पोस्टमध्ये सुद्धा टाकतो. तुम्ही पॉज करून सुद्धा तुम्ही हे वाचू शकता, सर्व डिटेल्स दिलेले आहेत. तुम्हाला ज्या नोट्स आवश्यकता असेल त्या नोट्स तुम्ही घेऊ शकता आणि नोट्स कशा घ्यायच्या सगळ्याच्या सगळे डिटेल्स दिलेले आहेत. आता उगं फापट पसारा म्हणून कुठलंही पुस्तक उचलून वापरू नका. ह्या स्टेट बोर्डाच्या नोट नो नोट्स आहेत, चालू स्टेट बोर्ड, जुना स्टेट बोर्ड या सर्वांचं कॉम्बिनेशन करून नोट्स आहेत. आता तसं द्यायला तर मला मी तिसरीपासून नोट्स दिले असते, पण नाही, तेवढी आवश्यकताच नाही आहे. भूगोल सहावीपासूनचे दहावीपर्यंतचा इतिहास आठवी नववी दहावी सफिशियंट आहे आणि भूगोल जगाचा भूगोल आणि विज्ञान एक अशी पी डी एफ आहे. एवढं सुद्धा तुम्ही जी के जी एसला केलं तर सध्याच्या घडीला सफिशियंट आहे. ज्यावेळेस सिलेबस येईल त्यावेळेस आपल्याला पुढं काय करता येईल हे सुद्धा कळेल. आणि मानसशास्त्राच्या नोट्स तर तुम्ही आवश्यकच घ्या, कारण दोन हजार बावीसला जसा सिलेबस असेल त्याच्यावरच आधारित असेल असं सुद्धा नाही आहे. ह्याच्यामध्ये बऱ्याचशा बदल होणार आहे. दोन हजार सतराला जसा सिलेबस होता त्या सिलेबसवर आणि दोन हजार बावीसला जो पॅटर्न आला होता त्या सर्वांचा अभ्यास करून योग्य त्याच ह्या नोट्स बनवलेल्या आहेत. याची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे. तुम्हाला सॅम्पल पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला भेटून जाऊ शकते. इथं व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉल करू शकता, मेसेज करू शकता, सॅम्पल नोट्ससुद्धा घेऊ शकता. तर ठीक आहे, ह्याच आहेत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीसाठी तुमच्यासाठी मी घेऊन आलेल्या नोट्स. ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता, ज्यांना नाही घ्यायचे, ज्यांना मोठाले मोठाले पुस्तकं वाचायचे त्यांच्याकडे भरपूर वेळ आहे, त्यांनी तुम्ही मोठाले पुस्तकं वाचून त्याच्यातून तुम्ही अभ्यास करू शकता. पण ज्यांना कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करायचा आहे किंवा फक्त एक रिव्हिजन करायचं आहे, वन लाईनर नोट्स आहेत, फक्त वाचून वाचून हे करायचं आहे, त्याच्यासाठी त्यांच्यासाठीच मी ह्या वन लाईनर स्टेट बोर्डच्या नोट्स आणलेल्या आहेत, त्या त्याचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. आणि ज्यांनी शिक्षक अभियोग शिक्षक पात्रता परीक्षेच्या वेळेस सगळ्याच्या सगळ्या नोट्स घेतलेल्या आहेत त्यांनी घेतले नाहीत तरी चालतील, फक्त त्यांनी मानसशास्त्राच्या नोट्स घ्या. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण माहिती घेऊन. आणखीन एकदा परत एकदा जा जाता साजा सांगतोय की आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीची परीक्षा मेच्या एंडिंगला आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. जे काही महाज्योतीतर्फे आलेला आहे प्रशिक्षणाचा कालावधी चार महिने, चार महिन्यानंतर परीक्षा होईल अशा भ्रमामध्ये राहू नका. तर ठीक आहे, एवढंच महत्त्वाचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये, एवढं शिकाय. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.